जगताना साथ द्या, मेल्यावर ढोंग कशाला? सुखदुःखाच्या धाग्यात बांधलेली माणसं मेल्यावर जास्त जवळ येतात. जिवंत असताना ज्याला प्रेम, आधार, आपुलकी आणि सहानुभूतीची गरज असते, त्याच्या मृत्यूनंतर तीच माणसं ते देण्यासाठी धडपड करतात. हे बघितल्यावर वाटतं, माणसाच्या भावनांची किंमत त्याला जिवंत असताना नसते, पण मेल्यावर मात्र खोट्या संवेदनांचा पूर येतो. दूरचे नातेवाईक अचानक प्रेमाने येतात. कोणीतरी मरतं आणि काही नातेवाईक लगेच म्हणतात, गाडी मिळाली नाही तरी प्रायव्हेट गाडीने येतोच. हेच लोक त्याच्या सुखदुःखाच्या वेळी मात्र गायब झालेले असतात. वाढदिवस, लग्न, संकट अशा कोणत्याही प्रसंगी त्यांचा पत्ता नसतो. पण माणूस मेल्यावर मात्र शेवटचं तोंड बघायला म्हणून हजर होतात. प्रश्न हा आहे की या शेवटच्या तोंडाने त्या मृत माणसाला काय मिळतं? जिवंत असताना ज्यांना भेटण्याची इच्छा नव्हती त्यांना मेल्यावर अचानक ओढ लागते, हे आश्चर्य आहे. कधीकधी काही नातेवाईक आणि मित्रमैत्रिणी अगदी खऱ्या वाटणाऱ्या डोळ्यांतील पाण्याने रडतात. काहीजण उगाच मोठा आक्रोश करतात, तर काही विचारतात, अरे एवढ्यात कसा गेला? पण खरंच एवढी काळजी होती तर तो जिवंत असताना ती कुठे लपली होती? आजारी असताना मदत न करणारे लोक मयताच्या स्वयंपाकाला मात्र नक्की येतात. जे नातेवाईक जिवंत असताना बोलायचे नाहीत ते आता त्यावेळी बोलायला हवं होतं म्हणून हळहळ व्यक्त करतात. अशावेळी वाटतं माणसाच्या अस्तित्वाची किंमत त्याला असताना कमी असते, पण मेल्यावर मात्र भावनांचा कल्लोळ उठतो. कोणीतरी मेलं की गावकऱ्यांपासून शेजाऱ्यांपर्यंत सगळ्यांना एक नवीन विषय मिळतो. त्याचा मुलगा वेळेवर पोहोचला नाही, सून रडली नाही, अमुक माणूस दोन दिवसांनी आला, त्याच्या घरच्यांनी नीट पाहुणचार केला नाही, अशा चर्चा स्मशानाच्या कट्ट्यावर गरम होतात. मयताच्या टोपलीत किती फुलं टाकली, कोण किती वेळ बसलं, कोण किती रडलं यावरून लोक माणसाच्या नात्यांची परीक्षा घेतात. पण खरी गरज जिवंत माणसाला आधाराची असते. जो जिवंत आहे त्याच्यासाठी वेळ काढणं जास्त महत्त्वाचं आहे. खरी सहानुभूती मृत्यूनंतर नाही, तर जगताना दाखवा. एका जिवंत माणसाला मदतीचा हात हवा असतो, बोलण्याची सोबत हवी असते, आधार आणि प्रेम हवं असतं. तो मेल्यावर दिलेल्या अश्रूंचा काहीच अर्थ नसतो. त्याच्या आजारपणात केलेली सेवा, त्याला दिलेला धीर, त्याच्या संकटात दिलेली साथ हाच खरा माणुसकीचा क्षण असतो. म्हणूनच शेवटचं तोंड बघण्याच्या फालतूगिरीपेक्षा जिवंत असलेल्या माणसाच्या डोळ्यांतील आनंद बघा, त्याच्या हसण्यात सहभागी व्हा, त्याच्या दुःखात त्याला साथ द्या, तो असताना प्रेम द्या. म्हणजे मेल्यावर या खोट्या सहानुभूतीची गरज उरणार नाही. प्रेम द्या, साथ द्या जिवंतपणी.